माझं नाव कोमल आहे आणि माझं वय 26 वर्ष असून माझ्या लग्नाला 5 वर्ष झाली होती आणि मला 2 वर्षाची मुलगीही होती. आम्ही मुंबई शहरात राहत होतो. आमचं छोटंसं स्वतःचं घर होतं. माझे सासू सासरे गावी राहायचे आणि आम्ही नवरा बायको शहरात राहायचो. माझ्या नवऱ्याचं नाव महेश होतं आणि माझ्या नवऱ्याचं शिक्षण पूर्ण झालेलं होतं. त्यामुळे माझा नवरा हा कामाच्या शोधात होता. परंतु माझ्या नवऱ्याला कामच लागत नव्हतं. एके दिवशी माझ्या नवऱ्याने त्याच्या मित्राला फोन केला. तो मुंबईतच राहत होता. त्याचं स्वतःचं घर होतं आणि तो खूप श्रीमंतही होता व त्याचं खूप मोठं मेडिकल होतं. माझा नवरा त्याला म्हणाला, दीपक, मला तुझ्या ओळखीने कुठेतरी काम लावून दे. मी खूप ठिकाणी फिरलो, परंतु मला कुठेच काम लागत नाही. मग तो म्हणाला, अरे महेश, तुला कुठे जायची गरजच नाही. तू उद्यापासून माझ्या मेडिकलवर कामाला ये. कारण माझ्या नवऱ्याचं खूप शिक्षण झालेलं होतं. मग माझा नवरा त्याला म्हणाला, धन्यवाद मित्रा दीपक, तू मला काम दिल्याबद्दल. आणि त्याने फोन ठेवला. ते दोघे नवरा बायकोच राहत होते, कारण त्यांना मुलं बाळं नव्हती. मग दुसऱ्या दिवशीपासून माझा नवरा मेडिकलवर कामाला जाऊ लागला आणि मी पण स्वतःसाठी काम पाहत होते. परंतु माझा नवरा मला म्हणाला, कोमल, तू काम पाहू नकोस. तू जर कामाला गेली तर आपल्या मुलीला कोण सांभाळणार? कोमल, तू काळजी करू नको. आता मला काम मिळालं आहे आणि माझा मित्र मला पगारही चांगलं देईल. त्यामुळे तुला कुठे काम करायची गरजच नाही. परंतु मला असं वाटायचं की दोघांनी मिळून काम केलं तर मुलीच्या भविष्यासाठी थोडेफार पैसे शिल्लक राहतील, म्हणून मी कामाच्या शोधात होते. एके दिवशी मला एका पार्लरमध्ये काम मिळालं आणि मी ते काम करायला तयार झाले, कारण माझा पार्लरचा कोर्स हा झालेलाच होता. संध्याकाळी नवरा घरी आल्यावर मी त्याला म्हणाले, अहो, मला ना एका पार्लरमध्ये काम मिळालं आहे आणि रोज 3-4 तास मला तिथं जावं लागेल. माझा नवरा म्हणाला, अगं पण काय गरज आहे आणि पगार तेवढ्यात. मी म्हणाले, अहो, पगाराचं काही सांगितलं नाही. मग माझा नवरा म्हणाला, तुला आपल्या मुलीला सोडून बाहेर जाण्याची काहीच गरज नाही. मी तुला काय हवं ते आणून देतो. तू घरीच पार्लर चालू कर.
मी ठीक आहे म्हणाले. मग 2-3 दिवसांनी मी घरीच पार्लर चालू केलं. आता माझ्या नवऱ्याला हातभार लागू लागला. थोडे थोडे रोजचे पैसे येऊ लागले आणि त्यातूनच घरही चालू लागलं. आता सर्व काही व्यवस्थित चालू होतं. परंतु एके दिवशी अचानक माझ्या नवऱ्याच्या मित्राला हार्ट अटॅक आला आणि त्यातच त्याचं निधन झालं. आणि त्यानंतर मेडिकलची सर्व जिम्मेदारी माझ्या नवऱ्यावरच होती. त्यामुळे माझा नवरा आता सकाळी लवकरच मेडिकल उघडण्यासाठी जात होता आणि आता त्यांच्या मित्राला जाऊन 2 महिने झाले होते. त्यामुळे आता मेडिकलमध्ये रोज मालकीनबाई येत असायची, म्हणजेच त्यांच्या मित्राची बायको. ती फक्त येऊन बसायची. तिला त्यातली काहीच माहिती नव्हती. माझा नवराच सर्व काही बघायचा आणि रोज संध्याकाळी तिला पैसे द्यायचा आणि तिलाही माझ्या नवऱ्यावर विश्वास बसू लागला. त्यामुळे ती कधीकधी घरीच राहायची. माझा नवरा पूर्ण इमानदारीने मेडिकल सांभाळायचा आणि संध्याकाळी पूर्ण पैसे तिला द्यायचा. तरीही तिने मेडिकलमध्ये कॅमेरा बसवला. घरी आल्यावर माझ्या नवऱ्याने मला सांगितलं. मी म्हणाले, अहो तिला तुमच्यावर विश्वासच नाही, त्यामुळेच तिने कॅमेरा बसवला आहे. परंतु आपल्याला काय फरक पडतो, तुम्ही तर प्रामाणिकपणे काम करताय. त्यानंतर काही दिवस असेच निघून गेले. एके दिवशी मालकीनबाई मेडिकलमध्ये आली आणि तिने माझ्या नवऱ्याला बोलवले आणि म्हणाली, महेश, तुला खूप दिवस झाले इथे कामाला लागून आणि तू खूप इमानदारीने काम करतोस, त्यामुळे मी पूर्ण मेडिकल तुझ्या ताब्यात देते आणि तुझा पगारही वाढवते. आता माझ्या नवऱ्याचा पगार 25,000 रुपये झाला होता. आता तिने सर्व जबाबदारी माझ्या नवऱ्यावर टाकून ती बिंदास राहू लागली. माझा नवरा म्हणाला, वहिनी, तुम्ही मला मेडिकलची काहीच माहिती नव्हती म्हणून मी सर्व पाहत होतो. वहिनी, सर्व जबाबदारी माझ्यावर टाकू नका, मलाही थोडा घरी वेळ द्यावा लागतो. तेवढ्यात वहिनी म्हणाली, महेश, एक काम कर, तू तुझ्या बायकोला देखील इथे कामाला घेऊन ये. तेवढ्यात माझा नवरा म्हणाला, नाही. मग वहिनी म्हणाली, मी उद्या तुझ्या घरी तुझ्या बायकोला आणि मुलीला भेटायला येते. असं म्हणून ती माझ्या नवऱ्यासोबत दुसऱ्या दिवशी घरी आली. तिने आमचं घर पाहिलं व माझ्या मुलीला भेटली.
ती खूप श्रीमंत होती आणि माझ्यापेक्षा दिसायलाही सुंदर होती. तिला पाहता क्षणी कोणताही पुरुष तिच्या प्रेमात पडेल अशी ती होती. ती खूप आकर्षक दिसत होती. त्या दिवसापासून माझ्या संसाराची पार वाट लागली. म्हणजे मालकीन हळूहळू माझ्या नवऱ्याच्या प्रेमात पडू लागली होती. माझ्या नवऱ्याला तिने खूप विश्वासात घेतलं आणि मेडिकल त्याच्याकडे सांभाळायला दिलं आणि तिच्या मनाला वाटेल त्यावेळेला ती मेडिकलमध्ये येऊ लागली. एके दिवशी दुपारच्या वेळी ती मेडिकलमध्ये गेली तेव्हा माझा नवरा बसला होता आणि बराच वेळ मेडिकलमध्ये कोणी आलंही नाही. तेव्हा तिच्या मनात काय चालू होतं याची माझ्या नवऱ्याला कल्पनाही नव्हती. तिचा नवरा तिला सोडून गेला तेव्हापासून तिला हवं असेल ते सुख मिळत नव्हतं. त्यामुळे ती माझ्या नवऱ्यासोबत जवळीकता साधण्याचा प्रयत्न करत होती. ती माझ्या नवऱ्याला म्हणाली, महेश, बराच वेळ झाला कोणीच आलं नाही, थोडा वेळ तेवढ्यात माझा नवरा म्हणाला, पण वहिनी तुम्ही तेवढ्यात ती म्हणाली, मी पण इथेच आहे, आपण दोघे जेवण करून मी तुझ्यासाठी छान आलू पराठे आणले आहेत. असं म्हणून तिने माझ्या नवऱ्याला मेडिकल बंद करायला सांगितलं. मग माझ्या नवऱ्याने आतून मेडिकल बंद केलं. मग ते दोघे आतमध्ये जेवण करू लागले. जेवण करताना ती मुद्दाम माझ्या नवऱ्याला स्पर्श करत होती आणि एकटक नजरेने न्याहाळत होती. परंतु माझा नवरा मात्र दुर्लक्ष करून जेवत होता. जेवण झाल्यावर माझा नवरा तिला म्हणाला, वहिनी, आता तुम्ही घरी जा. तेव्हा ती म्हणाली, महेश, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. माझा नवरा म्हणाला, बोला ना वहिनी, काय म्हणायचं आहे तुम्हाला? तेव्हा ती म्हणाली, महेश, मला तू पहिल्या नजरेतच तुझ्यावर प्रेम झालं आहे आणि तू मला खूप आवडतो. मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, म्हणून मी रोज मेडिकलमध्ये येत असते आणि आज मला तुझ्याकडून जे हवं आहे ते तुला द्यावं लागेल. तेव्हा माझा नवरा म्हणाला, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? तेवढ्यात ती उठली आणि तिने मेडिकलमधला कॅमेरा बंद केला आणि माझ्या नवऱ्याजवळ जाऊन त्याला मिठी मारत म्हणाली, महेश, माझ्या खूप इच्छा जागृत होऊ लागल्या आहेत आणि तूच ती पूर्ण करू शकतोस. असं म्हणून ती माझ्या नवऱ्याला हळूहळू स्पर्श करत होती. तेव्हा तिच्या स्पर्शाने माझा नवरा भारावून गेला आणि तिला मिठी मारली. तेव्हा ती म्हणाली, महेश, मला माहीत आहे मी तुला खूप आवडते, पण तू म्हणायला घाबरतो. तेव्हा माझा नवरा तिला म्हणाला, वहिनी, दीपक गेल्यापासून मी तुमचा खूप विचार करतो आणि तुमच्यावर प्रेमही करतो, परंतु माझ्या मनात माझ्या बायकोचा आणि मुलीचा विचार आहे, त्यामुळे मी शांत बसतो. परंतु आज मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही असं तुम्ही म्हणाला.
तेव्हा माझा नवरा तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करू लागला आणि ती पण मनापासून त्यांची साथ देत होती. मग दोघांनी एकमेकांच्या मिठीत हरून 2-3 तास त्यांच्या इच्छा पूर्ण केल्या. त्यानंतर ते शांत झाले. तेव्हा ती म्हणाली, महेश, जो आनंद माझ्या नवऱ्याने मला कधीच दिला नाही तो आनंद तू दिला आहेस. आता संध्याकाळचे 5 वाजले होते. मग ते दोघे फ्रेश झाले आणि मेडिकल उघडलं आणि हळूहळू पुन्हा मेडिकलमध्ये लोक येऊ लागली. त्या दिवसापासून ते दोघे रोज दुपारी त्यांची इच्छा पूर्ण करत होते. आता माझा नवरा रोज रात्री थकून घरी यायचा आणि रात्रीचे जेवण करून लगेच झोपायचा. माझा नवरा मला वेळच देत नव्हता. खूप दिवस झाले माझा नवरा मला हवं असलेलं सुखही देत नव्हता. म्हणून मला माझ्या नवऱ्यावर संशय येऊ लागला. मग मी काही दिवस असेच निघून गेले आणि एके दिवशी मी मेडिकलमध्ये जाण्याचं ठरवलं. मग दुपारी मी घरातली कामे आवरून मेडिकलमध्ये गेले आणि नेहमीप्रमाणे मला मेडिकल बंद दिसलं, परंतु मी तिथेच थांबले. तेवढ्यात मला आतून कुजबूज ऐकू आली, म्हणून मी तिथेच बसून मेडिकल उघडण्याची वाट पाहू लागले. मग तब्बल 2 तासानंतर मेडिकल उघडलं आणि माझ्या नवऱ्याने मला समोर पाहिलं. तेव्हा तो थोडासा घाबरला आणि म्हणाला, कोमल, तू इथे काय करतेस? तेवढ्यात मी आत गेले आणि पाहिली तर मालकीन खुर्चीवर बसली होती आणि माझ्याकडे पाहून म्हणाली, कोमल, काही काम होतं का? मी म्हणाले, नाही, सहजच आले होते. मालकीन म्हणाली, ये बस. मी म्हणाले, मेडिकल बंद का केलं होतं? तेव्हा ती म्हणाली, आम्हाला जेवण करायचं होतं त्यामुळे बंद केलं होतं. मला वाटलं ती माझ्यापासून काहीतरी लपवत आहे. मी काहीच न बोलता घरी निघून आले आणि संध्याकाळी नवरा घरी आल्यानंतर मी त्याला म्हणाले, जेवण करताना मेडिकल बंद करायची काय गरज आहे आणि तेही तुम्ही दोघे आत असताना. तेव्हा नवरा म्हणाला, अगं तसं काही नाही, तुला गैरसमज होतोय. वहिनी खूप चांगली आहे आणि जर तुला तसं वाटत असेल तर तू माझ्यासोबत उद्यापासून मेडिकलमध्ये चल. मग दुसऱ्या दिवशीपासून मी त्याच्यासोबत जाऊ लागले. मी जेव्हापासून मेडिकलमध्ये जात होते तेव्हापासून त्या दोघांना वेळच मिळत नव्हता. म्हणून ती मालकीन माझ्याकडे रागाने बघत असायची, कारण तिला रोज दुपारी माझ्या नवऱ्यासोबत आनंद घ्यायची सवय झाली होती आणि आता माझ्यामुळे तिला आनंद घेता येत नव्हता.
म्हणून एके दिवशी ती मला म्हणाली, कोमल, तू रोज का येतेस? तुझं पार्लर चालत नाही का? तेव्हा मला तिच्या मनात काय आहे हे कळालं होतं. मग मी एक विचार केला आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा मेडिकलमध्ये गेले आणि दुपारच्या वेळी माझ्या नवऱ्याला म्हणाले, तुम्ही जेवण करा, मी घरी जाऊन थोडा वेळ आपल्या मुलीला झोपी घालते. असं म्हणून मी माझ्या मोबाईल चालू करून सर्व काही दिसेल अशा एका औषधाच्या बॉक्समध्ये ठेवला आणि घरी निघून गेले. मी घरी आले आणि 2-3 तासांनी परत गेले आणि हळूच माझा मोबाईल काढला आणि पाहिलं. माझ्या मोबाईलमध्ये जे दिसलं ते पाहून माझ्या पायाखालची तर जमीनच सरकली. मी जो विचार केला होता तेच झालं होतं. नेहमीप्रमाणे जेवण झाल्यावर मालकीनबाई माझ्या नवऱ्याला स्पर्श करू लागली. माझा नवरा तिच्या स्पर्शाने भारावून गेला आणि तिला मिठी मारत म्हणाला, वहिनी, आज तू खूपच सुंदर दिसत आहेस. असं म्हणून तिच्यासोबत आनंद घेऊ लागला. ते पाहून मला माझ्या नवऱ्याचा खूप राग आला आणि मी तो व्हिडिओ तिथेच माझ्या नवऱ्याला दाखवला. तेव्हा माझा नवरा म्हणाला, कोमल, हे खरं आहे, परंतु यात माझी काहीच चूक नाही. माझं तुझ्यावरही खूप प्रेम आहे, परंतु मी वहिनीची सुंदरता पाहून वेडा झालो होतो आणि तिचा स्पर्श होताच मी भान हरवून जायचो, म्हणून तिच्यासोबत. मी माझ्या नवऱ्याला म्हणाले, मला एक क्षणही तुझ्यासोबत राहायचं नाही, मला घटस्फोट हवा आहे. तेव्हा माझा नवरा माझी माफी मागू लागला आणि म्हणाला, कोमल प्लीज असं नको करू, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत, मी आजच हे काम सोडून देतो. तेव्हा मालकीन पण माझी माफी मागू लागली. ती म्हणाली, कोमल, मलाही माफ कर, माझा नवरा सोडून गेल्यापासून मला हवा असलेलं सुख मिळत नव्हतं, म्हणूनच मी तुझ्या नवऱ्याला आकर्षित करत होते आणि त्याच्यासोबत आनंद घेत होते. कोमल प्लीज मला माफ कर, मी तू म्हणशील ते करायला तयार आहे. मग मी एक स्त्री असल्यामुळे तिचं दुःख समजावून घेतलं आणि तिला माफ केलं आणि माझ्या नवऱ्याला घेऊन घरी गेले. तेव्हा माझ्या नवऱ्याने मला मिठी मारली आणि म्हणाला, कोमल, मला खरंच माफ कर, मी आजपासून कोणत्याच बाईकडे पाहणार नाही. असं म्हणून माझ्यावर प्रेमाचा वर्षाव करू लागला. मग मी पण त्याला मिठी मारली आणि त्याची साथ देऊ लागली. त्या दिवशी आम्ही नवरा बायकोने एकमेकांच्या मिठीत हरवून आमच्या इच्छा पूर्ण केल्या. त्यानंतर काही दिवस असेच निघून गेले.
आणि माझा नवरा एका कंपनीत कामाला लागला. त्या दिवसापासून आम्ही नवरा बायकोने त्या मालकिनीचं तोंडसुद्धा पाहिलं नाही. आम्ही आमच्या मुलीसोबत खूप आनंदी राहू लागलो आणि एकमेकावर खूप प्रेम करू लागलो. मंडळी, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.